भोगावचे युवा उद्योजक मुरलीधर गव्हाणे उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित. महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषदेचा उद्योगरत्न पुरस्कार मुरलीधर गव्हाणे यांना प्रदान. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील भोगाव धानोरा या लहानशा गावातील एका सामान्य शेतकरी कुटुंबातील यशस्वी युवा उद्योजक मुरलीधर अप्पाराव गव्हाणे यांना महात्मा ज्योतिराव फुले शिक्षक परिषदेच्या वतीने दिला जाणारा अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जाणारा उद्योगरत्न पुरस्कार लातूर येथे मान्यवरांच्या हस्ते प्रदान करून त्यांना सन्मानित करण्यात आले. लातूर येथील दगडोजीराव देशमुख सभागृहामध्ये सदरचा पुरस्कार वितरण सोहळा अतिशय दिमाखदारपणे संपन्न झाला. यावेळी लातूर नगरीचे माजी महापौर ॲडव्होकेट दीपक सूळ, महात्मा फुले शिक्षक परिषदेचे प्रदेशाध्यक्ष व्यंकटराव जाधव, सुप्रसिद्ध कवी राजेसाहेब कदम, इफ्तेखार पटेल, नागनाथ लोखंडे, राजेंद्र देशपांडे, काबीर सर, सुजल जहागीरदार आदी मान्यवरांच्या हस्ते मुरलीधर गव्हाणे यांना सपत्नीक उद्योगरत्न पुरस्कार प्रदान करून त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करण्यात आला. संभाजी ब्रिगेड या सामाजिक संघटनेमध्ये जडणघडण झालेले उद्योगरत्न मुरलीधर गव्हाणे हे अत्यंत संघर्षशील व्यक्तिमत्व. 30 वर्षापूर्वी आईचे छायाचित्र हरवले. वडील, दोन भाऊ शेती करतात. मुरलीधर गव्हाणे यांनी तब्बल 14 वर्ष परभणीच्या एका फायबर डोअर्स कंपनीमध्ये काम केले. याच अनुभवातून त्यांनी स्वतंत्र असा उद्योग सुरू करण्याचा निश्चय केला आणि 2017 सालापासून वसमत परभणी रोडवर बळेगाव पाटीनजीक त्यांनी राजमाता जिजाऊ फायबर प्लस डोअर्स नावाने आपली स्वतःची कंपनी सुरू केली. जिद्द आणि मेहनतीमुळे या उद्योगाची आज भरभराट झालेली दिसून येते. आज त्यांच्या या उद्योगाची वार्षिक उलाढाल 25 ते 30 लाख एवढी आहे. त्यांच्या या धडपडीची, जिद्दीची दखल घेऊन महात्मा फुले शिक्षक परिषदेने त्यांना उद्योगरत्न पुरस्कार देऊन मोठा गौरव केला आहे. तो आजच्या युवकांसाठी ऊर्जादायी आणि प्रेरणादायी असाच आहे. त्यांच्या पुरस्काराबद्दल महात्मा फुले शिक्षक परिषदेचे प्रदेशाध्यक्ष व्यंकटराव जाधव, लातूरचे माजी महापौर दीपक सूळ, राजेसाहेब कदम, पत्रकार शिवाजी कांबळे, संभाजी ब्रिगेडचे पिराजी गाडगे, भोगावचे सरपंच भीमराव कांबळे, अनिल कांबळे, सुदाम कदम, नागनाथ गव्हाणे, गोपीनाथ गाडगे, रामा घाटोळ, राजेंद्र गव्हाणे, बालाजी गव्हाणे, गंगाधर गव्हाणे, गोविंद गव्हाणे, अविनाश गाडगे, भागवत अवचार, रामभाऊ वावरे, कृष्णा वावरे, गोविंद काशीनाथ गव्हाणे, धम्मपाल कांबळे आदींसह अनेकांनी उद्योगरत्न मुरलीधर गव्हाणे यांचे अभिनंदन केलेले आहे.